जे खऱ्याला खोटे आणि खोट्याला खरे समजतात ते आपल्या दुर्बुद्धीमुळे कधीही सत्यापर्यंत पोहोचू शकत नाही. जे सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणून ओळखतात त्यांच्या ठिकाणी सम्यक दृष्टी आहे, त्यांना सत्य लाभते. घर नीट साकारलेले नसेल तर ज्याप्रमाणे त्यात पावसाचे पाणी गळू लागते त्याचप्रमाणे असंस्कृत मनात तृष्णा प्रवेश करते. घर नीट साकारलेले असेल की त्यात ज्याप्रमाणे पावसाचे पाणी शिरू शकत नाही त्याचप्रमाणे सुसंस्कृत मनात तृष्णा प्रवेश करू शकत नाही. उठा, प्रमादी राहू नका, धर्माच्या शिकवणीप्रमाणे वागत राहा आणि जो प्रमाणे वागतो तो इहलोकी आणि इतर सर्व लोकी सुखी होतो. सन्मार्गाचा अवलंब करा, कुमार्गाचा अवलंब करू नका आणि सन्मार्गाने जाणारे लोक इहलोकी आणि इतर सर्व लोकी सुखी होतात. बुद्धाची प्रवचने गृहस्थांसाठी प्रवचने. भगवान बुद्धांनी सुखी गृहस्थी कुणाला म्हटलंय? तर एकदा अनाथ पिंडक तथागताकडे आला आणि त्यानं अभिवादन करून जवळच्या आसनावर बसला. गृहस्थाचे सुख कशात आहे हे जाणण्यासाठी अनाथ पिंडकाला उत्सुकता लागली होती. म्हणून अनाथ पिंडकाने गृहस्थाच्या सुखाने रहस्य सांगण्याची तथागतांना विनंती केली. तथागत म्हणाले की गृहस्थाचे पहिले सुख स्वामित्व आहे. गृहस्थाजवळ धन असते, त्याने ते न्यायाने, भलेपणाने, उद्योगाने, शरीर सामर्थ्याने आणि निधळाच्या घामाने कमावलेले असते. मी हे धन न्यायाने मिळवलेले आहे या विचाराने गृहस्थाला सुख वाटते. दुसरे सुख उपभोगाचे. गृहस्थाजवळ धन असते, ते त्याने न्यायाने, भलेपणाने, उद्योगाने आणि शरीर सामर्थ्याने आणि निधळाच्या घामाने कमवलेले असते. त्या धनाचा तो उपभोग घेतो आणि पुण्यकर्म करतो. न्यायाने मिळवलेल्या माझ्या धनाच्या जोरावर मी पुण्यकर्म करीत आहे या विचाराने त्याला सुख लागते. तिसरे सुख म्हणजे अनऋण. गृहस्थ कोणाचेही लहान मोठे ऋण लागत नाही, यामुळे ते सुखी असतो. मी कोणाचेच काही ऋण लागत नाही या अशा विचाराने ते सुखी असतो. चौथे सुख निर्दोषाचे. काया वाचा मनास निर्दोष कृत्य करीत राहिल्याने गृहस्थ सुखी होतो. अनाथ पिंडाक जर गृहस्थ प्रयत्न करील तर खरोखर त्याला या चारही प्रकारचे सुख लागते.
पुत्रापेक्षा कन्या बरी. एकदा तथागत श्रावस्ती येथे राहत असता कोशल राजा प्रसेनजित त्यांना भेटण्यासाठी आला. राजा तथागतांशी भाषण करीत असता राजवाड्यातून एक दूत आला आणि राजपाशी जाऊन त्यांनी राणी मल्लिका प्रसूत होऊन तिला कन्या झाल्याचे त्याने वृत्त सांगितले. ते वृत्त ऐकून राजा खिन्न झाला, उदास झाला. तथागतांनी राजाला त्या खिन्नतेचे म्हणजे उदासपणाचे कारण विचारले. राजाने सांगितले की तथागत, राणी मल्लिका प्रसूत होऊन कन्या झाल्याचे वाईट वृत्त नुकतेच कळले आहे. यावर परिस्थिती ओळखून तथागत म्हणाले की राजा, कन्या ही पुत्रापेक्षा अधिक चांगली, निपजण्याचा संभव आहे. ती शहाणी आणि सद्गुणी कन्या पत्नी माता अशा विविध भूमिका करणारी आहे. तिला जो पुत्र होईल तो पराक्रमी कृत्य करेल आणि मोठे राज्य करेल. खरोखर अशा थोर पत्नीचा मुलगा आपल्या देशाचा मार्गदाता होईल. एकदा भगवंत प्रवचन करत होते आणि त्या प्रवचन ऐकण्यासाठी राजा प्रसेनजित एकदम प्रसन्न चित्ताने तथागत भगवान बुद्धांचं प्रवचन ऐकत होता. तेवढ्यात त्या ठिकाणी प्रसेनजित राजाचा एक दूत आला आणि हळूच त्याने त्या प्रसेनजित राजाच्या कानात सांगितलं की महाराज, आपली पत्नी प्रसूत झाली आहे, मल्लिका, तिचं नाव मल्लिका होतं. मल्लिका प्रसूत झालेली आहे आणि तिला मुलगी झालेली आहे. त्यावेळेस जो प्रसेनजित राजा भगवान बुद्धाचं प्रसन्न चित्तानं आनंदानं प्रवचन ऐकत ऐकत होता, तेवढा त्या प्रसेनजित राजाला माहिती पडाली की मला माझ्या पत्नीला प्रसूत झाल्याच्या नंतर कन्या झालेली आहे, मुलगी झालेली आहे. जसं त्याने कानाने ऐकलं की तसा त्याचा चेहरा उतरला आणि तो खूप नाराज दिसू लागला. भगवंतांनी नाराजीचं कारण ज्यावेळेस प्रसेनजित राजाला विचारलं, त्यावेळेस प्रसेनजित राजाने भगवंताला सांगितलं की खूप वाईट गोष्ट माझ्या कानावर पडली आहे आणि माझी राणी मल्लिका ही प्रसूत झाली आहे, बाळंतीण झाली आहे आणि तिला मुलगी झाली आहे. एकदम नाराज स्वरामध्ये, दुःखामध्ये प्रसेनजित राजा भगवंताला सांगू लागला.
त्यावेळेस भगवंत त्या प्रसेनजित राजाला म्हणाले की प्रसेनजित, तुझी जी काही ही कन्या आहे, ही कन्या एखाद्या राजपुत्राची माता होऊ शकते, एखाद्या सम्यक समृद्धाची सुद्धा ती माता होऊ शकते. आणि मग जर अशी ती होणार असेल तर तुला नाराज होण्याची काय गरज? तो जो राजा झालेला आहेस तो सुद्धा एखाद्या कन्येच्याच पोटी झालेला आहे.